AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील ढोलबारे येथील रामा विठ्ठल सूळ, वय अंदाजे पंचेचाळीस, हे आपल्या शेतात उन्हाळी कांद्याची लागवड करत होते. दुपारी सुमारास साधारण तीन वाजता मोटर पंपाद्वारे कांद्याच्या पिकाला पाणी देत असताना मोटारमध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाला. हा बिघाड लक्षात येताच सूळ यांनी मोटारीच्या पेटीजवळ धाव घेतली. मात्र त्या ठिकाणीच त्यांना विजेचा तीव्र धक्का बसला आणि ते जमिनीवर कोसळले. शेजारील शेतात काम करणाऱ्या महिला मजुरांनी ही घटना पाहताच तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आवाज देत परिसरातील नागरिकांना बोलावले. नागरिकांनीही तत्काळ धाव घेत सुळ्यांना सटाणा ग्रामीण रुग्णालयात हलवले. मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीअंती सुळ्यांना मृत घोषित केले. सूळ यांच्या मृत्यूने ढोलबारेसह परिसरातील गावांमध्ये शोककळा पसरली आहे. त्यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन सटाणा ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले असून रात्री उशिरा त्यांच्या राहत्या मळ्यात अंत्यसंस्कार पार पडले. घरातील कर्तापुरुष गमावल्याने सूळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.